तुम्ही जर नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय आहे.
बस हीच विनंती का हे कुठेतरी जुळवाजुळवी होती का?
बैठक झाली, जवळपास 2 ते 2.5 तास बैठक झाली.
नाही, बैठक नाही म्हणूयात आपण, एक सखोल चर्चा ही आम्ही केली. सगळ्यात प्रथम अगोदर आम्ही जे आता नुकसान झालंय शेतकऱ्यांचं त्याबाबत साहेबांना मी सांगितलं की शेवटी सरकार तुम्ही आहे की गोरगरिबांचं खूप नुकसान झालंय शेतीमध्ये, मी प्रत्यक्ष बघून पण आलोय. त्या संदर्भात सरसकट मात्र शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळणं आवश्यक आहे. शेवटी आज राजा तुम्ही आहेत, या गादीवरती तुम्हीच पालकत्व तुम्ही स्वीकारलेलं आहे आज जनतेचं, आणि गोरगरीब शेतकरी पुरता खचला आहे आता, आणि त्याला आधार देण्याचं काम सरकार म्हणून तुम्हाला करावंच लागणार आहे. सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे, त्याबाबतही त्यांच्याशी चर्चा केली. तसंच.